बुलढाणा जिल्ह्यातील संग्रामपूर तालुक्यातील वरवट बकालची ही दृश्य आहेत. शनिवारी आठवडा बाजार असतो, मात्र वाहतूक कोंडीमुळे स्थानिक त्रस्त झाले आहेत. पावसाळ्यापूर्वी सिमेंट कॉन्क्रीटची कामे पूर्ण होणे गरजेचे होते, मात्र अजूनही रस्त्याचे काम पूर्ण न झाल्याने वाहतूक कोंडी निर्माण होत असल्याची तक्रार स्थानिक करत आहेत. शनिवारी आठवडा बाजार असून मोठ्या प्रमाणात गर्दी असते, मात्र वरवट बकाल इथे एकही पोलीस कर्मचारी उपस्थित नसल्याचे दिसून येते. रुग्णाला रुग्णालयात घेऊन जाण्यात या वाहतूक कोंडीमुळे उशीर होत आहे, तर वाहतूक झाल्याने अपघात देखील होत आहेत. त्यामुळे पोलिसांची नेमणूक करावी अशी विनंती स्थानिक करत आहेत. एक्सप्रेस न्यूज, वरवट बकाल.